कराड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यशवंत विकास आघाडी व लोकशाही आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ दत्त चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे पालकमंत्री शंभूराज देसाई, माजी मंत्री बाळासाहेब पाटील तसेच आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्रसिंह यादव यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी या दोन्ही आघाडीचे नेते मंडळी तसेच उमेदवार व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शहरातून रॅली देखील काढण्यात आली.
आज आम्ही <coughs> कराड नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आम्ही यशवंत विकास आघाडी आणि लोकशाही विकास आघाडी एकत्रपणाने ह्या निवडणुकीला आम्ही सामोरं जातोय. आमचे विधिमंडळामधले ज्येष्ठ सहकारी सन्माननीय माजी आमदार, माजी मंत्री बाळासाहेब पाटील साहेब, मी आणि सर्वच आमच्या बरोबर असणारे आमचे समविचारी पक्ष सगळ्यांनी बरोबर घेऊन कराड शहराच्या विकासासाठी आपण अशा पद्धतीनं केवळ कराड नगरीचा, कराड शहराचा विकास डोळ्यासमोर ठेवून आपण ही निवडणूक लढवतो आहे आणि लोकांचा अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. काल निवडणुकीतले अर्ज माघार घ्यायची मुदत संपलेली आहे आणि आज आम्ही प्रचाराचा शुभारंभ करून प्रत्येक प्रभागनिहाय, वॉर्डनिहाय पूर्ण यंत्रणा ह्या निवडणुकीच्या कामासाठी आमची सज्ज आहे आणि या निवडणुकीत आम्ही दोघांनीही, दोन्ही आघाड्यांनी संयुक्तपणे घेतलेला निर्णय कराडवासियांनी, कराडकरांनी हा स्वीकारलेला आहे आणि मला विश्वास आहे या निवडणुकीत आमच्या दोन्ही आघाड्यांना मिळून प्रचंड बहुमत मिळेल.
कराड शहरामध्ये लोकशाही आघाडी यशवंत विकास आघाडीच्या वतीनं आम्ही या कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत सामोरं जातोय.
हुशार नव्हता सकाळी.
गेल्या अनेक दिवस आमची प्रक्रिया सुरू होती. काल अनेक जणांनी उमेदवारी अर्ज मागे घेऊन आमच्यावर राहण्याची भूमिका घेतली आहे. हे शहरवासींचा एक दृष्टिकोन आहे की लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडी याच्या माध्यमातून या शहराचा रोड विकास व्हावा आणि त्या भूमिकेला सर्वांचा पाठिंबा आहे. त्या माध्यमातून आम्ही सर्व सामोरं जातोय.
भाजपसोबत असणाऱ्या, म्हणजे युती महायुतीमध्ये असणाऱ्या पक्षासोबत तुम्ही जाताय, पक्षाशी याबाबतची चर्चा झाली आहे का तुमची?
मुळामध्ये असं आहे की शहरामध्ये बऱ्याच शहरामध्ये आपण पाहतोय की या स्थानिक आघाड्या असतात, स्थानिक जे संबंध असतात, त्याप्रमाणे आम्ही निघालेलो आहे आणि पक्षाने ही भूमिका बऱ्याच ठिकाणी जाहीर केलेली आहे.